पासून टोमिली शहरात घरफोडीचे गुन्हे वाढले असून घरफोडी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी कल्याण दोन तीन चे पोलीस उपायुक्त यांनी विशेष टीम बनवत आपल्या हद्दीतील सर्वच पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे करतीस आणायचे आदेश दिले होते याप्रमाणेच डोंबिवली सी पी सुनील कुराडे मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांनी मानपाडा पोलिसांच्या हद्दीतील घरफोडीचा तपास सुरू करण्यास सुरुवात केली असून याच दरम्यान मानपाडा पोलीस ठाण्याचे राहुल मस्के यांना गोपनीय बातमीदाराकडून दोन आरोपी घरफोडीचे उत्तर प्रदेश येथे राहत असल्याचे माहिती मिळाली यानुसार राहुल मस्के यांच्या टीमने उत्तर प्रदेशमध्ये पाच दिवस आपला सापारचत मध्यरात्री घरी परतत असलेल्या चिंटू चौधरी निषाद व बबलू उर्फ राजेश बनारसी कहार या आरोपींना ताब्यात घेत यांच्याकडे चौकशी केली असता यांनी चार गुन्ह्यांची उघड केली आहे सध्या पोलिसांनी या दोघी आरोपींकडून बावीस लाख सत्याहत्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे पोलिसांच्या माहितीनुसार हे दोन्ही सरायत आरोपी असून या दोघांवर सतरापेक्षा अधिक गुन्हे दाखल असून हे आरोपी उत्तर प्रदेशवरून ठाणे जिल्ह्यात यायचे व या ठिकाणी बंद घरावर रेखी करत घरफोडी करत घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पुन्हा उत्तर प्रदेशमध्ये पळून जायचे सध्या या आरोपींबरोबर अजून इतर किती जण आहेत आणि या आरोपींनी किती ठिकाणी चोरी केली आहे याचा तपास पोलीस करीत आहे पानपाडा पोलीस स्टेशनला बावीस मध्ये एक महत्वाचा घडकुडीचा गुन्हा दाखल होता त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं आमचे पी आय राहुल मस्के यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्त्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेला आहे याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहे दुसरा जो आरोपी आहे चिंटू निशाद हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत मानपाड्याचे सिनियर पी आय विजय कदमाने आणि त्यांची टीम राहुल मस्के ए पी आय फडोळ ए पी आय फडोळ आणि डी बीचे कर्मचारी त्या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि त्या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोना आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत हे सगळ्या रात्रीच्या गरपड्या आहेत घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या के घरफोड्या केलेल्या आहेत निमित्तानं सर्वांना आवाहन करतो की सुट्ट्याचे दिवस आहेत बंद घरपोड्यांचं प्रमाण या मे आणि जूनमध्ये वाढतं त्या दृष्टीने सर्व नागरिकांनी घर ना बंद करताना पोलीस स्टेशनला नोंद करून जेणेकरून आम्हाला त्या भागात पेट्रोलिंग वाढवता येईल तसेच त्यांच्या वैयक्तिक पातळीवर देखील बंद घराची घरपडी होणार नाही त्या दृष्टिकोनातून बँकाचा वापर लॉकरचा वापर सोसायट्यामध्ये सी सी टी व्हीज अशा प्रकारचे प्रिकॉशन देखील नागरिकांनी घेणे गरजेचे आहे याच्यामध्ये गुन्हेगार एक्सपर्ट असल्यामुळे त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांची खूप चांगली मदत झाली आणि त्या ठिकाणी तीन चार दिवसाच्या मेहनतीनंतर We are report from Buly, Kalamphu News.